Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव श्री कामधेनू दूध संस्था निवडणूक तेरा जागेसाठी पन्नास अर्ज दाखल, सत्ताधारी दोन अर्ज बाद, महाडिक विरुद्ध पाटील पॅनेल थेट लढाई. शिरोली पुलाची तालुका हातकणंगले. सतेज पाटील विरुद्ध महाडिक गट अशी थेट दुरंगी लढत, तर सत्ताधारी दोन अर्ज सह्या नसल्याने बाद. मौजे वडगाव श्री कामधेनू दूध संस्थेच्या तेरा जागांसाठी दोन्ही पॅनेलकडून पन्नास उमेदवारी अर्ज दाखल. निवडणूक निर्णय अधिकारी ए पी दवडते. मौजे वडगाव तालुक्या हात तालुका हातकणंगले येथील श्री कामधेनू सहकारी दूध संस्थेच्या सन दोन हजार चोवीस ते सन दोन हजार एकोणतीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी तेरा जागेसाठी पन्नास उमेदवारी अर्ज दाखल झाले असून गटनिहाय उमेदवारी अर्ज यामध्ये सर्वसाधारण जनरल जागेसाठी आठ जागेसाठी एकोणतीस फॉर्म, अनुसूचित जाती जमाती एक जागेसाठी चार फॉर्म, विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग एक जागेसाठी तीन फॉर्म, इतर मागासवर्गीय एक जागेसाठी पाच फॉर्म, तर महिला राखीव दोन जागेसाठी नऊ फॉर्म दाखल असे एकत्रित तेरा जागेसाठी पन्नास फॉर्म दाखल झाले असून यातील दोन फॉर्म सह्या नसल्याने बाद झाले असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी एन पी दवडते यांनी सांगितले. सत्ताधारी संयुक्त आघाडीकडून पंचवीस तर विरोधी जय शिवराय पॅनेलकडून तेवीस उमेदवारी अर्ज असे एकूण अठ्ठेचाळीस अर्ज पात्र झाले आहेत. संस्थेचे पाचशे एकावन्न सभासद असून सात मयत आहेत, तर मतदानास पाचशे चव्वेचाळीस सभासद पात्र आहेत. श्री कामधेनू दूध संस्था हातकणंगले तालुक्यात अत्यंत नावाजलेली व दूध संकलनामध्ये एक नंबर संस्था असून रोज जवळपास सतराशे ते अठराशे लिटर दूध संकलन असून किरकोळ विक्री देखील दररोज मोठ्या प्रमाणात आहे. संस्थेच्या ढिसाळ व अत्यंत खराब व्यवस्थापनाने मध्यंतरी दीपावली फरक बिल वाटण्यासाठी संस्थेकडे पैसे नसल्याने संस्था सचिव व कारभारी संचालक मंडळांना हाताशी धरून परस्पर संस्था तारण ठेवून पंधरा लाख रुपये संस्थेवर कर्ज काढण्याचा प्रयत्न केला, तो सुज्ञ सभासदांनी हाणून पाडला. संस्थेत पैसे नसल्याने तज्ज्ञ व स्वीकृत संचालकासह सर्व संचालकांनी त्यांच्या नावावर असलेल्या थकबाक्या जमा करण्याचे सभासद चर्चेत ठरले, त्याप्रमाणे खोट्या रकमा जमा केल्याचा सभासदांचा आरोप आहे. संस्थेच्या गत वर्षात आठ ते नऊ लाखाच्या ठेवी मोडल्या. ठेवी मोडताना संस्थेने कोणत्याही प्रकारचा ठराव केला नाही असा गंभीर आरोप सभासद दूध उत्पादकांनी केला आहे.
संस्थेचे सन दोन हजार अठरा ते एकवीस असे सलग चार वर्षे ऑडिट मंगेश जाधव यांनी केले आहे. हे बेकायदेशीर आहे व त्याबाबत सभासदांनी कोल्हापूर जिल्हा विशेष लेखापरीक्षक यांच्याकडे त्यांना पॅनेलवरून काढावे व ब्लॅकलिस्टमध्ये टाकावे अशी मागणी देखील केली आहे. सन दोन हजार बावीस तेवीसचा ऑडिट नेमणूक ठराव मंगेश जाधव यांच्या नावे सभासदांनी केला असून संस्था सचिव यांनी परस्पर तो ठराव महादेव परीट ऑडिटर यांच्या नावे करून त्यांच्याकरवी संस्थेचे ऑडिट केले असून सहीपुरते परीट पण पाचव्यांदा देखील संस्थेचे ऑडिट मंगेश जाधव यांनीच केले असल्याचे उत्पादक सभासदांनी मंगेश जाधव व संस्था सचिव रमेश लोंढे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. याची चौकशी सुरू आहे, पण सलग चार वर्षे ऑडिट केल्याबद्दल मंगेश जाधव यांना कोल्हापूर जिल्हा विशेष लेखापरीक्षक यांनी नोटीस काढून खुलासा मागणी केली आहे. दरम्यान संस्थेमध्ये काटामारी आहे व होती असा गंभीर आरोप दूध उत्पादकांनी केला. वजन काटा नवीन आणला तोही बोगस निघाला व परत केला. याच दरम्यान उत्पादकांना दिलेली दूध ॲडव्हान्सवर दहा टक्के ऐवजी परस्पर संस्था सचिवांनी बारा टक्के व्याजदर आकारणी केली असल्याचा आरोप देखील केला व तो बरोबर निघाला. यावर संस्था सचिव रमेश लोंढे यांनी नजरचुकीने झाले असल्याचे मान्य केले व परत देतो असे सांगितले. तो विषय पेंडिंगच आहे. तोपर्यंत सुकन्या योजना विषय निघाला, त्यामध्ये देखील संस्था सचिव सापडला, तेही व्याजासहित देतो असे सर्व संचालक व सभासद यांच्यासमोर मान्य केले. त्याची देखील अद्याप पूर्तता झालेली नाही. अशा तऱ्हेने विरोधी गटाने वेगवेगळ्या आरोपांची मालिका ज्यावेळी सत्ताधारी मंडळीवर सुरू केली त्यावेळी सत्ताधारी दोन चार संचालक सोडले तर कोणीही संस्थेकडे फरकत नव्हते. चेअरमन प्रतिनिधी संचालकांच्या घरी फेऱ्या मारून कंटाळले व आता परत निवडणुकीला राहणार नाही असे म्हणणारे परत एकदा आपले नशीब आजमावण्याचा प्रयत्न करत आहेत. तोपर्यंत येणाऱ्या मार्चला सभासद एक रुपया रिबेटचा विषय आहे व संस्थेमध्ये पैशाची अफरातफर झाली का हे सन दोन हजार तेवीस चोवीसचे ऑडिट झाल्यानंतर समजणार आहे. सत्ता बदल झाला तर मंगेश जाधव यांना ऑडिट करू देणार का व नाही बदल झाला तर सभासद त्यांना ऑडिट करू देणार का हा मोठा प्रश्न नक्की असणार आहे. नेहमीप्रमाणे सत्ताधारी गटाचे चार संचालक विरोधी गटात दाखल झाले. त्यातील एकाला परत उमेदवारी उमेदवार म्हणून संधी, तर विरोधी गटातील सोसायटी उपसभापतीसह एक माजी सरपंच सत्ताधारी गटाकडून आपले नशीब आजमावणार का याला राजाराम कारखान्याच्या निवडणुकीची किनार आहे. पण माघारीनंतर हे सर्व स्पष्ट होणार आहे. शिवाय ग्रामपंचायतीची पुनरावृत्तीही यामध्ये देखील करून कोणाला पाडणार व कोणाला तारणार हा खेळ शेवटच्या एक दोन दिवस अगोदर युवा मंडळी नक्की करणार अशी चर्चा उमेदवार फॉर्म भरल्यानंतर लगेच सुरू झाली आहे. लोकसभा आचारसंहिता लागली तर निवडणूक पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे यामध्ये कोण बाजी मारणार हे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला माघारनंतर व सत्तावीसला चिन्ह वाटपानंतर साधारणपणे पंधरा मार्च दोन हजार चोवीस अखेर मतदान होईल व सभासद सत्तेच्या चाव्या कोणाच्या पारड्यात टाकणार हे पाहणे औत्सुक्याचे असणार आहे.